City News, वसा जनसेवेचा.
बुलढाण्यात एकेकाळी शिंदे गटात सामील झाल्यानंतर चर्चेत आलेले अनंता शिंदे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकले. आज सकाळी बुलढाणा शहरातील संगम चौक येथे असलेल्या ASS creation या कार्यालयात नोकरीच्या निमित्ताने आलेल्या तीन महिलांसोबत गैरवर्तन झाल्याची तक्रार बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. तक्रारीनुसार महिलांनी नोकरीविषयी चौकशी केली असता संचालक अनंता शिंदे यांनी विविध प्रोडक्ट्स विकावे आणि नोकरी हवी असेल तर एकट्याने यावे, अशा अयोग्य स्वरूपाच्या मागण्या केल्याचा आरोप करण्यात आलाय. या वक्तव्यामुळे महिलांमध्ये संताप उसळला आणि घटनास्थळीच शाब्दिक वाद तसेच शिवीगाळ झाली. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता पोलिसांनी तातडीने कारवाई करत अनंता शिंदे यांच्यावर विनयभंग व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. अनंता शिंदे हे तब्बल 3 ते 4 वर्षे विविध पदांवर सक्रिय राहिले असून त्यांनी आपल्या वडिलांच्या देशसेवेचा वारसा जोपासत असल्याचा दावा केला होता. मात्र आता त्यांच्यावर झालेल्या या गंभीर गुन्ह्यांमुळे त्यांच्या प्रतिमेला मोठा धक्का बसलाय. शहरात या घटनेची प्रचंड चर्चा सुरू असून राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. पोलीस तपास सुरू असून पुढील चौकशी दरम्यान अनेक नवे तपशील समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आज सकाळी अंदाजे 11 ते 11:30 वाजता जळगाव खानदेश येथील तीन महिला नोकरी संदर्भात ASS creation Sangam चौक येथे आल्या. तेथील संचालकांनी त्यांना विविध प्रॉडक्ट्स विकण्याबद्दल सांगितले व नोकरी मिळवून द्यायची असेल तर माझ्यासोबत तुम्हाला एकटं यावं लागेल, असे त्यांचे बोलणे झाल्यावर संबंधित तिथल्या महिला थोड्याशा चिडल्या आणि त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. त्यातूनच जातीवाचक परत शिवीगाळ झाली. अशी तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झालेली आहे. त्यावरनं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
काय गुन्हा दाखल झालेला आहे?
त्यामध्ये विनयभंग आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा या अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे.
आरोपीचं नाव काय?
RSS क्रिएशनचे संचालक.
कोण आहे तो?
शिंदे.
सर, यात काही क्रॉस कंप्लेंट झाली आहे का?
तसं क्रॉस कंप्लेंट द्यायला काही एक महिला आलेली आहे, त्याची आता पडताळणी सुरू आहे.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, City News.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.